ठरलं, या तारखेला सुरू होणार बीड Ahilyanagar रेल्वे. जाणून घ्या प्रजेक्टविषयी सविस्तर. आता Ahilyanagar व मराठवाड्यासाठी मोठी खुशखबर आहे. बहुप्रतीक्षित बीड Ahilyanagar रेल्वेचे स्वप्न आता दृष्टिक्षेपात आले आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी अर्थात येत्या 17 सप्टेंबर रोजी बीड ते Ahilyanagar रेल्वे सुरू करण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीत घेण्यात आला. उर्वरित बीड ते परळी वैजनाथ या रेल्वे मार्गातील अडथळे दूर करून गतीने काम पूर्ण करण्याच्या सूचनाही अजित पवार यांनी या बैठकीत दिल्या. बीड ते परळी वैजनाथ रेल्वे मार्गाच्या भूसंपादनाची प्रलंबित प्रकरणे बीड जिल्हा प्रशासनाने तातडीने निकाली काढून आवश्यक जमीन उपलब्ध करून द्यावी. या रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाच्या हिस्स्याची रक्कम तातडीने अदा करण्यात यावी. अर्थसंकल्पात मंजूर 150 कोटी रुपये देण्यात यावे. उर्वरित 150 कोटी रुपयांची तरतूद करावी. रेल्वेने आतापर्यंत दिलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही करावी, अशा सूचना अजित पवार यांनी यावेळी दिल्या. मंडळी, Ahilyanagar बीड परळी रेल्वे मार्गाची 261.25 किलोमीटर एकूण लांबी असून 1822.168 हेक्टर जमिनीचे एकूण भूसंपादन करण्यात आले आहे. या प्रकल्पासाठी 4805.17 कोटी रुपये खर्च करण्यात आलाय.